काही नाही, आमची एक गर्लफ्रेंड होती, पण तिचं म्हणणं असं होतं की जॉब करायचा, बिझनेस अनसर्टन असतो. मग सगळं हे करत असताना मी बँकेची एंट्रन्स एक्झाम दिली. आता एंट्रन्स एक्झामनंतर पण आता ते रिझल्ट गेला जाणार, मग त्याच्यामध्ये जाऊन मी नगरला तीन महिने हापसे खणले, बोरवेल्स.
हो.
मजा, मी आयुष्यात खूप काय काय मजा केली, पण तो तो बोरवेलचा मला पिरियड चांगला होता. मी बोरवेल कंपनीमध्ये मॅनेजर होतो, माझ्या मित्राचीच, मित्राच्या काकाची होती. पण एन्जॉय केलं. म्हणजे आउटडोअर लाईफ काय असतो, कुठेही झोपायची तयारी ठेवणं, कुठे मिळेल ते खाणं, ही सगळी सवय तिकडे लागली.
हं. खाणं.
गर्लफ्रेंड होती, त्या घरचे पण सांगत होते जॉब बॉब. मग I was enjoying. म्हणजे बोरवेल्स मी खूप एन्जॉय करतो, मला पैसे खूप चांगले देत होते तिथे. तिथे जॉब लागला मला बँकेत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये.
हो.
काय करायचं, तो बोरवेल्सवाला म्हणत होता मी तुला बँकेत मिळतात त्याच्यात तिप्पट सॅलरी देतो, जाऊ नको.
हं.
पण नाही, सिक्युरिटी ती ना आमच्या गर्लफ्रेंडला की इथे बँकेत जॉब. मग आलो आलो आणि बँकेत जॉब केला. मग ते काही
मन नाही रमलं. <chuckles>
अजिबात नाही, म्हणजे रोज इरिटेट व्हायचो मी, कारण काही काम नाही.
पण आपले बरेचसे मराठी कलाकार हे बँकेत होते.
बँक गॅरंटीला हो होते, पण मला नव्हतं ना ते. माझं मी रेस्टलेस कायम पहिल्यापासून मी एक रेस्टलेस सोल आहे. मी कधी एका जागेवर थांबलो नाही.
हं.
मी जिथे रस्ता मिळेल तिथे, त्यामुळे मी आज इथे पोचलो आहे. कारण मी हे नाही केलं की मला एक गोष्ट मिळत नाही म्हणून तिकडे थांबलो नाही.
हं.
नाही मिळत नाही, विसर आहे, दुसरीकडे चल. उगाच तिकडे थांबून वेस्ट होण्यापेक्षा नाही होत, तुझ्या नशिबात नाही हे लिहिले, चल पुढे.
वेस्ट होणं.
तर ते बँकेत मी गेलो तर मी ॲडव्हान्सेस डिपार्टमेंटला होतो. रेग्युलर म्हणजे असं हे नाही, रोजचा बिझनेस होता, ॲडव्हान्सेस डिपार्टमेंट टाऊनला.
हं.
सात तासापैकी मी मॅक्झिमम मला असं वाटायचं मी रोजचं काम मला साधारण एक तेरा बिरा मिनटं असेल.
हं.
हे कोणी आलं गॅरंटी द्यायला की बांधा ती आणि द्या, पण बाकी मी माशा मारत बसेल तिथे. तर फ्रस्ट्रेट झालो मी, काय करत. मी त्यात मग बँकेत लायब्ररी सुरू केली, पुस्तक आणायचो, काहीतरी टाइमपास.
हो.
पण मग तो बॉस पण यायचा, मला विचारतं आर you free? मी म्हटलं नाही, मी नोकरीला नाही ते. पण ते I was frustrated, काही काम नाही असं मला वाटायचं. मग त्याच वेळेला मी ते वर्कशॉप केलं जयदेवचं,
हं.
आणि सहा महिन्यानंतर मी म्हटलं मला नाही होत.
मी सोडली.
बँक सोडली.
सोडली म्हणजे सोडली नाही, मी बंदच केलं जायचं. अजून पण गेलो तर मला कदाचित देतील का रे हे म्हणजे नाहीच नाहीच.
<laughs> रेझिग्नेशन दिलं नव्हतं.
पण मला काढलं तर ते अजून त्याचं असेल, पण एक तर ते माझ्याकडनं घेतील कॉम्पन्सेशन किंवा मला त्यांना द्यायला लागेल ना काहीतरी. इतक्या वर्षाची सर्व्हिस झाली म्हणजे रिटायरमेंट बिटायरमेंटचं पण वय झालंय माझं, बघायला पाहिजे म्हणजे काही प्रॉव्हिडंट फंड बिंड माझा काही कापलाय का, सहा महिन्याचा कापला असेल पण ते पण मी नाही सोडलं ते. मी म्हटलं नाही. आणि मग परत मी माझ्याच बिझनेसमध्ये त्या गर्लफ्रेंडबरोबर छोटासा प्रॉब्लेम झाला, we parted ways. मग काय मला कोणी नोकरीला कर असं सांगायला नव्हतं ना, तर ते एक काय म्हणतात त्याला, तो एक थोडासा मोकळा झालो मी, बिझनेस करायला लागलो. मग वर्कशॉप झालं आणि मला एकजण म्हणाला की विनय आपटे काहीतरी एक नाटक करतोय यंगस्टर्सचं, अफलातून नावाचं, वेस्ट साईड स्टोरीवर बेस्ड आहे म्युझिकल. मी पोचलो तिकडे, तोपर्यंत मला वाटतं कास्टिंग झालं. पण त्यात कसं होतं, दोन गँग्स आहेत ना, त्या एक गुड गँगचे जे ठराविक रोल होते त्यांचे त्यांचे बॅड गँगमध्ये कोणी जाऊ शकत होतं, म्हणजे तुम्ही दहा पाच लोकं ठेवा की सात लोकं ठेवा, मारामारीच असायची ना ती.
हं.
तर मी तरी म्हटलं की चल एक एक्सपिरियन्स म्हणून ते म्हणाले इथे संपले सगळे रोल, इकडे मी आलो. म्हटलं ठीक. रिहर्सलला होतो आणि एक संजय शिमकल्याणी नावाचा नट होता, आहे असेल असेल तो होता त्या नाटकात. त्याला काहीतरी त्यावेळेला ना नवीन नवीन मला वाटतं ती टेलिव्हिजन सिरियल आलेली, त्याला कुठेतरी एक रोल मिळाला. त्याने आयत्या वेळेला नाटक सोडलं. मग त्याचा रोल अतुल परचुरेने केला. मग अतुल परचुरेचा रोल मोकळा आला. मग मग मला तो रोल मिळाला. विनय आपटेने मला तिकडे, Dilip Kulkarni was the man instrumental, म्हणाला महेशला घे त्या रोल. मग काय सगळेच होते ना, सचिन खेडेकर, मी, सुनील बर्वे, अतुल परचुरे, राजाराम देशपांडे.
हं.
मग ते सुरू झालं. पण ते काय मग फार चाललं नाही नाटक ते. त्यावेळेसाठी जरा म्युझिकल म्युझिकल जरा आत्ता असं चाललं असतं ते, खूप छान नाटक होतं ते, मच्छिंद्र कांबळीने प्रोड्यूस केलेलं. पण ते काही त्र्याऐंशी प्रयोग झाले. म्हटलं आता करायचं काय पुन्हा, आता ते कसं आहे ते रक्त लागलेलंच ना, आता काय ती काही चव जात नाही, मग करायचं काय.
हं.
पण त्यावेळेला सगळे मातब्बर होते ना थिएटरमध्ये, डॉक्टर लागू, सतीश दुभाषी, सगळेच. नाटकं त्यांच्यासाठी लिहिली जायची. म्हटलं आमचं त्या युथ बीतला असं काही नाटक नव्हतं, ते केलेलं आम्ही तेच पडलेलं, कोणाकडेच काम नाही.
हं, हं.
आम्ही असे, मला आठवत आहे मी खेडेकर आम्ही सगळे असे ते एक मैलू नावाचं वाटलं तर पार्ल्यात तिकडे किंवा दीनानाथ तिथे बसून आम्ही आमचं फ्युचर प्लॅन करायचो की काय आम्ही कसे किती पिक्चर करायचे आणि किती पैसे घ्यायचे.
<laughs> मागे म्हणत होते ते.
काही नाही, पण त्यावेळेला काही नव्हतं ना, म्हणजे काही एक सिरियल असायची, तर एका रोलसाठी साधारण एक चौतीस लोक तिकडे मरत असायचे.
हं.
ते का बरं तेरा एपिसोडची सिरियल, त्यावेळेला तेरा म्हणजे आम्हाला खूप वाटायचे.
खूप झालं.
पण ते मग काय फ्युचर काय नाही. रात्री फक्त आम्ही मोठे मोठे मनोरे बांधायचो, सकाळी उठून कळायचं काही होत नाही आमचं. बरं, पण मी पहिल्यापासूनच तसा होतो. मग मी म्हटलं काय करायचं, आपल्यासाठी कोण नाटक लिहिणार नाही की सिनेमा देणार नाही. मग मी एक नाटक लिहून घेतलं, मीच हिरो मीच निर्माता. अनिल बांदिवडेकरला सांगितलं डिरेक्ट कर. झालं नाटक. पण ते काही ते उत्साहात केलेलं नाटक होतं, नाटक काही फार बरं नव्हतं आणि व्हायचं तेच झालं ते. पण परत मी ते म्हणतो ना की पहिल्या नाटकात मी कम्प्लीट लॉस गेलो, पण त्याचा मला अजिबात दुःख होत नाही.
हं.
इनफॅक्ट झाला तर आनंदच होतो. जे काही वाईट होतं ते पहिल्याच नाटकात कळलं, काय करू नये ते.